खेड तालुक्यामध्ये मनसेचा हळदी कुंकू समारंभ मोठ्या उत्साहात पार पडला. महाराष्ट्र नवनिर्माण सेना आयोजित भव्य हळदी कुंकू समारंभाचा खेडमधील महिलांनी एकत्रित येत सुहासिनीचा वाण घेत आनंद लुटला आणि यावेळी महिला सेनेच्या पदाधिकारी यांनी सर्व महिला भगिनींना हळदी कुंकू लावत तिळगुळ देत हळदी कुंकू संपन्न केला.
नमस्कार. गेली 20 वर्ष, 20-21 वर्ष आपण या शिवाजी चौकामध्ये विविध कार्यक्रम घेतो. याच्यामध्ये आपली हिंदू संस्कृती जपण्याचं मूळतः काम केलं जातं. साधारणतः आपण गेली 20-21 वर्ष या शिवाजी चौकामध्ये हळदीकुंकू महिला आघाडीतर्फे हळदीकुंकू समारंभ साजरा केला जातो. या कार्यक्रमासाठी शहरातीलच नाही तर आजूबाजूची जी काही गावं आहेत या गावातून देखील बऱ्याचशा महिला या कार्यक्रमामध्ये सहभाग घेतात. असे सहकार्य कायम आम्हाला राहू दे एवढीच विनंती.